मानकापूर पोलिसांनी चोरीच्या वाहनाच्या मालिकेत गुंतलेल्या सराईत वाहन चोराला गजाआड करण्यात यश मिळवलं आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 5 दुचाकी व एक कार जप्त केली असून वाहन चोरीच्या मालिकेतील गुन्ह्याची उकल करण्यात यश आलं आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शिवम देवदूत त्रिपाठी, गोरेवाडा, एकतानगर असं आरोपीचं नाव असून त्यास अटक करण्यात आली. आरोपीविरुद्ध मानकापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याच्यामध्ये गेल्या काही दिवसापासून मानकापूरच्या हद्दीमध्ये काही वाहन चोरीच्या घटना घडलेल्या होत्या आणि त्यानुसार एक गुन्हा दाखल होता आणि गुन्ह्याच्या तपासामध्ये काही CCTV footage आणि तांत्रिक तपासाच्या आधारे एक आरोपी आम्ही अरेस्ट केलेला आहे, ज्याचं नाव आहे शिवम देवमुरत त्रिपाठी, वय 23 वर्ष. हा गोरेवाडा एकतानगरचा राहणार आहे, मानकापूरच्या हद्दीतला राहणार आहे. सुरुवातीला याच्याकडून एक गाडी आम्हाला रिकवर झाली. त्यानंतर तपासामध्ये आणखी 5 टू व्हीलर, म्हणजे एकूण टोटल 5 टू व्हीलर आणि एक 4 व्हीलर मारुती सुझुकी कार ही रिकवर केलेली आहे. याच्यामध्ये एक टू व्हीलर जी आहे त्यांनी एका भंगारवाल्याला विक्री केलेली होती, त्या भंगारवाल्याकडून देखील आम्ही ती जप्त केलेली आहे. आणि 4 टू व्हीलर आणि एक वॅगनर कार हे त्याला ग्राहक न मिळाल्यामुळे तो विकू शकलेला नाही किंवा कोणाला देऊ शकलेला नाही, त्याच्या पोझिशनमध्ये आपल्याला त्या मिळालेल्या आहेत.